माऊली विचारमंथन संस्कृतीचे करो ग्रंथन रत्नाल कामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे पिंपळे. मी अशी असावी शाळा गाणे म्हणत आहे. छप्पर भिंती खडू फळ्या विनाशी असावी शाळा. पाटी पुस्तक नको नसण्या अभ्यासाच्या वेळा. पाटी पुस्तक नको नसण्या अभ्यासाच्या वेळा. किलबिलणाऱ्या पक्षासंगे मुक्त प्रार्थना गावी. चिंचा पेरू कैऱ्यांची पण रोज हजेरी घ्यावी. पुस्तक पाटी नको नसण्या अभ्यासाच्या वेळा. छप्पर भिंती खडू फळ्या विनाशी असावी शाळा. छप्पर भिंती खडू फळ्या विनाशी असावी शाळा. पाटी पुस्तक नको नसण्या अभ्यासाच्या वेळा. वेगवेगळी फुले खुडूनी, वेगवेगळी फुले खुडूनी बेरीज करून घ्यावी. झाडावरले पक्षी उडवीत वजाबाकी मांडावी. फळ्याऐवजी आकाशातील मेघच घ्यावा काळा. पाटी पुस्तक नको नसण्या अभ्यासाच्या वेळा. छप्पर भिंती खडू फळ्या विनाशी असावी शाळा. पाटी पुस्तक नको नसण्या अभ्यासाच्या वेळा. अभय देऊनी लता तरुंची, अभ्यास देऊनी लता तरुंची मने जिंकून घ्यावी. रानाकडून रातकिळ्यांची भाषा शिकून घ्यावी. अभ्यासातील एका तानता शिकवून जावा बगळा. पाटी पुस्तक नको नसण्या अभ्यासाच्या वेळा. छप्पर भिंती खडू फळ्या विनाशी असावी शाळा. पाटी पुस्तक नको नसण्या अभ्यासाच्या वेळा. पाटी पुस्तक नको वह्यांचे, पाटी पुस्तक नको वह्यांचे पाठीवरती ओझे. विषय आमचा आम्हीच निवडू आम्हास रुची जे जे. मनासारखा बदलून घेऊ शिक्षक क्रमही सगळा. पाटी पुस्तक नको नसण्या अभ्यासाच्या वेळा. छप्पर भिंतू खड्या विना अशी असावी शाळा. छप्पर भिंती खडू फळ्या विना अशी असावी शाळा. पाटी पुस्तक नको नसण्या अभ्यासाच्या वेळा. पाटी पुस्तक नको नसण्या अभ्यासाच्या वेळा.